नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सौ निर्मलाताई कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. आज दिनांक 1 जानेवारी रोजी साहित्य अण्णाभाऊ साठे विद्यालयात भाजपा महिला मोर्चाच्या सरचिटणीस सौ निर्मलाताई कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ व शिक्षणाची मुहूर्तमेढ रवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन भाजपा नेत्या डॉक्टर सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री देवीदास भाऊ काळे, भाजपा प्रवक्ता प्रेरणाताई होनराव, महिला मोर्चा अध्यक्षा सौ रागिनीताई यादव, महिला मोर्चा सरचिटणीस सौ रत्नमालाताई घोडके यांच्या हस्ते पूजन करून दीप प्रज्वलित करीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लातूर शहर पूर्व भागातील नागरिकांचे रक्त तपासणी व आयुष्यमान कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी सरचिटणीस रवी भैया सुडे, दिग्विजय काटवटे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळ अध्यक्ष प्रमोद गुडे, सरचिटणीस सचिन मदने, पूर्व भाग कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, बाबासाहेब बनसोडे, वसीम भैया पटेल, आतिश कांबळे, संतोष तिवारी, महिला मोर्चा सरचिटणीस शोभाताई कोंडेकर, मंडळ अध्यक्ष सौ जयश्री भुतेकर, सुमनश्री राठोड, सुनीता उबाळे, निर्मला आलापुरे तसेच पूर्व भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.